vikeshghadivlogsला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेल ही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
समोर आहे मच्छी मार्केट. बाहेर पण बघा केवढे मोठे मोठे मच्छी. या इकडे बघा मस्त की आता चिकन कुकरमध्ये शिजतंय. वा मस्त इकडाचा रस्सा बनवलाय कालवण. इकडे फ्राय होते मच्छी, रावस माशाची. इकडे आता वडे तळायचं काम चालू झालंय बघा मस्तपैकी. फुल तो
आता तर येणार आहे ना.
तुला नेतच कोण आहे, तो आंघोळ नाही केली अजून. हे चिकन किती आणायचं आहे
एक किलो.
आणि मच्छी पण आणायची ना,
हा.
ती मच्छी दोन किलो आणल्या
मच्छी.
दोन किलो मच्छी.
आणि एक किलो मच्छी.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आहे संडे आणि आज आपल्याकडे कोणतरी नवीन पाहुणे येणार आहेत. कोण पाहुणे येणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. तीन महिन्यानंतर येणार आहेत. त्याच्या व्हिडिओ तुम्ही अगोदर बघितलेले आहेत आणि छान असा त्या व्हिडिओना तुम्ही प्रतिसाद पण दिला आहे. आणि आरव आमचा अजून डान्स करतोय, पाहुणे येणार म्हणून डान्स करतोय. मग केस काय विचारते,
नाही. आ, मला खाली जायचंय.
खाली जायचं चिकन आणायला आणि आरव
मग.
मला पण घ्यायचंय.
यायचं नाही, आंघोळ करते. काय काय होईल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. छोटूसा व्हिडिओ होणार आहे, जास्त काही मोठा व्हिडिओ करणार नाही. तर कोण पाहुणे येणार आहेत ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. सो आता मी चाललो आहे मच्छी मार्केटमध्ये. तसे badlapurमध्ये मच्छी मार्केट भरपूर आहेत. मोठं मच्छी मार्केट आहे ते स्टेशनला आहे, छोटे छोटे बरेचसे मच्छी मार्केट आहेत. तर मी आता चाललो आहे ताईकडे, भावाजींना, भावाजी पण जातात संडेला मच्छी मार्केटला. आता मी रेडी झालो, आंघोळ वगैरे झाले, त्यांची वाट बघतोय. ते येणार आहेत सांडपाड्यावरून येणार आहेत. तर आज मेगा ब्लॉक पण असेल हार्बर लाईनला, तर तो लवकरच निघालेला आहे. तो तोपर्यंत जाऊन आपण मच्छी आणि चिकन घेऊन येऊ. गार्गी चिकन घ्यायला तू येते ना, गार्गीकडे ते खाली चिकन घेऊन देतोय, नंतर मी पुढे ताईकडे जाणार आहे.
हा.
मी पण घेणार आहे.
सो चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक करा.
मी चाललोय आता खाली चिकन घ्यायला, त्याच्याकडे घेऊन देतो. तोपर्यंत मच्छी आणेपर्यंत मॅरिनेट वगैरे करेल. चिकनचं दुकान इथे जवळच आहे, fishmarketला आपल्याला स्टेशनला जायला स्टँड आहे. आणि या इकडे आहे शरीफ चिकन सेंटर, इकडे चिकन घ्यायचं.
तुम्ही ते आहे की तर
चिकन घेऊन चालली, चल बाय, लवकर करा गाडी बघ. इकडे पण एक फिशवाला आहे बघा, आंबेडकर चौक. मोठी सुरमई पण आहे, अरबा पापलेट आहे, बांगडे, पोळी आहेत बघा. तिकडे पण समोर आहे फिशवाला. इकडे हा स्टेशनकडे जाणार रस्ता आहे, स्टेशन पासून दोन मिनिटावर आहे. या इकडे बघा केवढे मोठे मोठे मासे.
थोडे हे कसला मासा आहे दादा? मासा कसला आहे? हा कटला.
त्याच्यात खर्चा
हे बघा केवढे मोठे मोठे कटले आहेत. शेंगाडा आहे ना शेंगाडा?
नाही, तो शिंदा आहे.
तो तो आम्ही शेंगाडा बोलतो.
नाही, शिंगाडा समुद्रात.
हा काय नदीत भेटतो ना तेच शेंगटी शेंगटी. इकडे पण बघा केवढे मोठे आहेत, हे बघा केवढे मोठे मोठे आहेत बघा, सात आठ किलोचा आहे. आणि हे समोर मोठा badlapurचा मेन fishmarket आहे. आणि बाहेर पण बसतात काय काय लोक आणि बाकीच्या आतमध्ये. आज खूप खूप महाग आहे मच्छी. समोर आहे मच्छी मार्केट, बाहेर पण बघा केवढे मोठे मोठे मार्केट.
तुझे पैसे का
एक मिनिट एक इकडे आतमध्ये हे मोठा badlapurचा fishmarket आहे. बाहेर पण छोटे छोटे बसतात. आतमध्ये
आलो आलो तर
हे बघा, मोरी मोरी. पापलेट कसा? पापलेट कसा? पापलेट काय बोलत नाही दादा. हे सुरमई. हे सगळ्यात badlapurचं सगळ्यात मोठं fishmarket आहे. इकडे बांगडे कुसरे काय माकुल बघा, मोठे चिंगडा.
साफ करून टाक.
हे समुद्राचे खेकडे आहेत ना? हे गावठी पण आहेत हे बघ. हे मोठे चिंगड, हे माकुल. गर्दी खूप आहे गर्दी. सुरमई बघा केवढी, सुरमई बघा केवढी सुरमई. सुरमई दोनशे पाव. मोठी आहे, मीडियम आहे.
काय?
मीडियम आहे बोल.
ताजी आहे ना, हात लावून बघा. आज मच्छी खूप महाग आहे, संडे आहे तर. सो आपण रावस आणि चिंगळा घेतले, कारण एकटीच खाणार आहे मच्छी, बाकी सगळे चिकन खाणार आहे. तो भावाजी अजून घेत आहे, ते घरी आले आहेत आता पाहुणे. तो पटापट जाऊया आता घरी, डायरेक्ट भेटूया घरी. मित्रांनो घरी आलो आता, वाजले साडे अकरा आणि पाहुणे ऑलरेडी आलेले आहेत. लेट झाला थोडा, खूप गर्दी होती मच्छी मार्केट.
दोन पावणे
पाहुण्याने माझ्या अगोदर हजेरी लावलेली आहे आणि तीन महिन्याने वळखलास काय का हो ना.
काय म्हणजे
<laughs> तीन महिन्यांनी नववधू आमच्या घरी आलेले आहेत. Welcome केला का? Welcome. <laughs> रागून रागून आले. आरवने welcome केला का काकाचा? नाही. <laughs> वाशी बस पण आहे सेहेचाळीस नंबर, डायरेक्ट badlapur.
हां.
ते हा
पण ते वेळेला एक दीड तास लागतं.
ते टायमिंग वर असतात. त्या ट्रेनने लव ट्रेनने लवकर
सकाळचे असतात, संडेला कमी असतात वाटतं.
नाही दुसरा तोच आहे.
पोहोचतील.
कुठचा नंबर लावतो तुम्ही?
तर बसमध्ये लवकर
ट्रेनने दोन वेळा चेंज, ठाण्याला चेंज करा.
नाईन फायवाला
चेंज करून परवडतं, आपण बसने लवकर जातात.
नंबर सांगा त्याचा.
आंब्याचे व्यापाऱ्यांचे फोन येऊ लागले,
काय
आंब्याचे व्यापारी मधले फोन येऊ लागले.
हो.
तो आहे तो लागणार नाही, दुसरा मी पाठवतो.
आमच्याकडे दोन पेटी हवे असली तर सांग.
मयूर बोलतो ना?
यंदा काय बसचा विकू,
हां, मी दुसरा नंबर.
चहा पाणी आता झालेलं आहे नवरदेवांचं.
यंदा काय विकू बसचा? हा
सो आता ते चाललेत माझ्या छोट्या बहिणीकडे, तिन्ही बहिणीकडे.
नाही तर काय फुकटचं काय फायदा गेल्या वर्षी हे करून.
चिंगळा साफ करते आणि या इकडे रावस मॅरिनेट करून ठेवलंय आणि चिंगळांचं सार बनवायचं. लेग पीस बघा केवढे मोठे मोठे, गार्गीला लेग पीस लागतात. तर इकडे मॅरिनेट करून ठेवलंय चिकन. आता जेवणाची तयारी चालू आहे. सो ते गेलेत बहिणीकडे पाया पडायला
अक्षयला गाडी घेऊन येऊ.
आणि आता मोठ्या ताईकडे जायचं, त्यांना मी घेऊन जाईन. ते छोटी बहीण आहे तिथे जवळच आहे, आपण राहतो तिथे. सो आता मी जाणार आहे त्यांना तिकडे ताईकडे आणि माझ्या मागची बहीण आहे तिकडे, ते एकाच बिल्डिंगमध्ये. तो तोपर्यंत इकडे जेवण पण होईल आणि तिकडचा पायापडणीचा कार्यक्रम पण होईल. सो चला जाऊया आता परत ताईकडे. या इकडे बघा मस्त की आता चिकन कुकरमध्ये शिजतंय. वा मस्त आहे. आणि इकडे चिंगळाचा रस्सा बनवलाय कालवण. इकडे फ्राय होते मच्छी, रावस माशाची मच्छी फ्राय होते इथे.
चार तुकडे टाकलेत मस्तपैकी. इकडे अजून आहेत बघा, एकच माणूस खाणार आहे. इकडे आता वडे तळायचं काम चालू झालंय बघा, मस्तपैकी फुललाय वडा. इकडे कापते आणि इकडे तळते. आता वडे बाकी आहेत, बाकी सगळे जेवण झालं.
जेवायला बसले आहेत नवरदेव. म्हणजे तीन महिने झाले, जुने झाले नवरदेव. इकडे गार्गी आरव, इकडे चिकन, तिकडे मच्छीवाले. पुजारी म्हणून मच्छी खात नाही, चिकन खात नाही की मग असा कसा
चिकन नाही चालत.
असा कसा कोकणी माणसा. <laughs> कसा आलाय? चांगला आहे, चांगला आहे म्हणतात. लाजू नको, मागू नको, भरपूर पोटभर खा. <laughs> अरे अरे आमचं तुटून पडलं लॉलीपॉप. <laughs> स्वस्त होऊ दे, मस्त होऊ दे. तर मित्रांनो छान असं आता मस्तपैकी जेवण झालंय आणि त्यां पाहुण्यांचं पण जेवण झालंय. जो आपला भाऊ आलाय मावस भाऊ, तर आता आराम करतायत आणि थोड्या वेळाने निघणार आहेत. आता सानपाड्याला जायचंय, कारण तिकडे आरबडल्याला मेगा ब्लॉक असतो, संध्याकाळची गर्दी होते. तर चार साडेचारला निघेल तो, आता आराम करतोय. इकडे मित्रांनो पाहू शकता हापूस, हे बघा किती लागले, खूप सारे लागलेत हापूस आंबे, तयार होत आहेत.
या इकडे बघा मित्रांनो.
आणि आपल्या टेरेस पासून लांब आहेत, नाही तर हाताने काढायला भेटले असते. <laughs> इकडे बंगला आहे त्यांचं, जे हापूस आंब्याचं झाड आहे. गेल्या वर्षी पण खूप आले होते, या वर्षी पण भरपूर आहेत, म्हणजे आतमध्ये खूप आहेत.
या इकडे मित्रांनो आता कोकणातील एक पद्धत आहे, जेव्हा पण आपल्याकडे नवीन नवरा नवरी येतात त्यांची ओटी भरली जाते. तर आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर चाललेले आहेत आपले पाहुणे, तर ओटी भरते आता. आणि एक जुनी रूढी परंपरा आहे ओटी भरण्याची.
आरामाने गाडी करून घे.
आरव आणि गार्गी गिफ्ट देतोय काका गार्गीला. स्माईल दे. ते लग्नाला गेला नव्हता ना, म्हणून आता देतोय. तीन दिवस मग शुक्रवारी जायचा ना, मग का आला शनिवारी काल यायचा. पाहुणे मंडळी चाललेले आहेत. लग्नाच्या लग्नाच्या व्हिडिओ मध्ये एकानं कमेंट केला होता तिथे, माहित आहे ना, नवरो काय गव्हर्नमेंट जॉबला आता सांग काय तर. लाईट पण गेली,
ते घालून चाललं.
येवा परत
हं?
राव केव्हा एकदा वस्ती.
आताच जाता नंतर घरी जाईल.
आज दोन तीन वेळा गेली लाईट
मोठा सांभाळत माणूस आणलेला.
ट्रेन मधनं.
चला
बाय कर काका.
लग्न केलं की असंच असतंय. काय घेऊ नकोस एक पण, घ्यायचं नाही एक पण.
<laughs> Bye bye, tata <laughs>
Bye bye करा आधी, बॅग खाली ठेवा.
आता.
tata bye.
कधी भेटा.
<laughs> येवा नंतर परत. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता वाजले संध्याकाळचे सात आणि आता आपण चाललेलो आहे डीमार्टमध्ये. आणि डीमार्टमध्ये काय मी शूट करणार नाही, कारण डीमार्टमध्ये आमच्या इथे badlapur ला डीमार्टमध्ये शूट करायला देत नाही. सो पाहुणे पण गेलेत पाच वाजता, थोडा वेळ आराम केला. सो आता ताईची गाडी घेऊन आलोय, त्यांना पण घेऊन जायचं आहे. सर्वजण चाललोय डीमार्टमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी badlapurचं मोठं जे fishmarket होतं ते पण थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नेक्स्ट टाइम आपण पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवू त्या fishmarketचा. हे मोठं fishmarket आहे badlapurचं. आणि recipe म्हणून काय तुम्हाला दाखवलं नाही, आपण तुला नॉर्मली दाखवलं, जे फ्राय केलेली मच्छी. आणि काय बघा, तुला नेणारच नाही मी. <laughs> ते बघ, काय बघा, काय बघा, नखरे वगैरे लय आगाऊ आहे हा, आगाऊ पोरगा आहे आगाऊ. <laughs> सो चला मित्रांनो, आता जाऊया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.